सिनेसृष्टीत एका लग्नाची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली, ते म्हणजे अभिनेत्री suruchi adarkar व अभिनेता piyush ranade या लग्नाची. अचानक त्यांनी लग्न सोहळ्याचे फोटो पोस्ट करत चाहत्यांना सुखद धक्का दिला. या लग्नातील प्रत्येक विधीचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. त्यांच्या मेहंदी व हळदी समारंभातील गोड फोटोज त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केले आहेत. या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळाला. या लग्नात काही कलाकारांनी हजेरी लावली होती, तर या दोघांच्या लग्नाची तयारी अभिनेत्री Shreya Bugdeने केली होती, असं इट्स मज्जाच्या केळवण स्पेशलमध्ये सुरुचीने म्हटलं आहे.
I called Shreya आणि श्रेयाला मी सांगितलं, Shreya Bugdeला, की अगं असं असं आहे, सो हे बघायचं आहे, ते बघायचं.
हं.
She like, Okay, okay, we'll take care, don't worry."
हं.
आणि she was very excited की आपण करू सगळं. म्हटलं ओके ठीक आहे. मग मी त्याला फक्त अपडेट केलं, म्हटलं असं असं आमचं बोलणं झालं, आम्ही बघतो. ओके ओके ठीक आहे. त्याच्यानंतर she called me the next day itself आणि ती मला म्हणाली की तिने मला निधीचा नंबर दिला.
हं.
निधी जी विचित्र मीडिया तिचा आहे, ती हँडल करते.
हँडल करतो. हं, हं.
आणि तिचा कॉन्टॅक्ट दिल्यानंतर I guess बऱ्याच गोष्टी सॉर्ट झाल्या आणि तिने सगळं केलं. म्हणजे आता मला फक्त हे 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 करायचं आहे.
किती छान.
सो मी अप्रुव्हल मी करत होते किंवा गोष्टी मी करत होते, कारण त्याच्या बाजूचं मी बघत होते, माझ्या घरचं मी बघत होते, माझं मी बघत होते. त्यामुळे लग्नाच्या दिवसापर्यंत चालूच होतं सगळं, पण तिच्यामुळे खूप गोष्टी मॅनेज झाल्या बेसिकली.
सध्या सोशल मीडियावर सुरुचीच्या हळदीचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सुरुची व पियुषला हळद लागताना पाहायला मिळतंय. यात सुरुचीने नारंगी रंगाचा सुंदर ड्रेस परिधान केलाय, तर पियुषनेही नारंगी रंगाचा कुर्ता परिधान केलाय. हे दोघेही हळदीने पिवळे झाले आहेत. त्याचबरोबर श्रेया या लग्नात धमाल मस्ती करताना पाहायला मिळतेय. या व्हिडिओत श्रेया तिच्या नवऱ्यासह नाचताना दिसतेय, तर अभिनेता हर्षद अतकरीही एन्जॉय करताना पाहायला मिळत आहे. सुरुची लग्नातील प्रत्येक क्षण चाहत्यांसह शेअर करत आहे. अजूनही चाहत्यांमध्ये या दोघांच्या लग्नाची क्रेज कायम आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.